नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट आहे. शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून तब्बल 2994 कोटीचा निधी वितरित करण्यास मान्यता दिली आहे. या योजनेतील राज्यातील वय 21 ते 65 वर्ष असलेल्या विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला पात्र आहेत. दर महिन्याला त्यांना 1500 रुपये थेट बँक खात्यात म्हणजे DBT पद्धतीने दिले जातात. सन 2025 आणि 26साठी एकूण 28,290 कोटीची तरतूद करण्यात आली असून त्यातील 2994 कोटी निधी पहिला टप्पा मंजूर झाला आहे. आता हा पैसा पात्र महिलांच्या आधार लिंक खात्यात जमा होणार आहे. या योजनेसाठी जो शासनाचा अधिकृत GR आहे, हा GR 30 July 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRनुसार जुलै महिन्याचा हप्ता वितरित होण्यासाठी आता मार्ग मोकळा झालेला आहे. राज्यातील पात्र महिलांच्या अकाउंटमध्ये आता पुढील काही दिवसांमध्ये 1500 रुपये वर्ग केले जाणार आहेत. हीच महत्त्वाची अपडेट घेऊन मी आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून आलो होतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण योजनेसंदर्भातील व्हिडिओ तात्काळ तुम्हाला मिळतील. थांबतो, पुन्हा एकदा भेटूया योजनेसंदर्भात व्हिडिओमध्ये. धन्यवाद.